सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापूर विधानसभा क्षेत्रात महायुतीच्या प्रचाराला जोर. शहापूर विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार विद्यमान आमदार दौलत दरोडा यांनी आपल्या प्रचाराचा जोर कायम ठेवला असून आज शहापूर बाजारपेठेमध्ये त्यांनी प्रचार रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केले. शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद गटांमध्ये त्यांचा प्रचार अंतिम टप्प्यात असून आज सायंकाळी पाच वाजता या प्रचाराचा तोफा थंडावणार आहेत. भाजपा, शिवसेना, रिपाई आठवले गट तसेच इतर घटक पक्ष दौलत दरोडा यांच्या प्रचारात सहभागी झाले असून त्यांना विजयी करण्यासाठी मतदारसंघातील गावपाडे पिंजून काढत आहेत. महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार दौलत दरोडा यांना जिंकून देण्यासाठी त्यांचे समर्थक आणि इतर घटक पक्ष अहोरात्र मेहनत करताना दिसून येत आहेत. मात्र मतदार राजा दोन हजार चोवीसच्या शहापूरच्या विधानसभा निवडणुकीत कोणाच्या पारड्यात मतांचा जोगवा टाकणार हे पाहणे देखील औत्सुक्याचे ठरणार आहे.
ताई नमस्कार.
कुणाला दोष देणार नाही, कुणाला तरी टीका करून मतं मागणं माझा धर्म नाही. मी निश्चितपणे सांगेन, मी चांगला आहे आणि मी त्याच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवीन. हे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन जाणारा मी एक कार्यकर्ता आहे. लोकांना नावं ठेवून काही काळ या ठिकाणी राजकारण करता येतंय, टीका करून करता येतंय, कुणाच्या तर रिकाम्या हातामध्ये दगड देऊन करता येतंय, पण त्या रिकाम्या हातामध्ये पेन देणं आणि त्याच्या हातामध्ये रोजगार निर्माण करणं हे.
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटवे, शहापूर.